नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
छत्रपती संभाजीनगर कमीत कमी 4776, जास्तीत जास्त 4796, सरासरी 4786. धुळे कमीत कमी 4575, जास्तीत जास्त 4770, सरासरी 4650. सोलापूर कमीत कमी 4800, जास्तीत जास्त 4850, सरासरी 4850. अमरावती कमीत कमी 4650, जास्तीत जास्त 4727, सरासरी 4688. नागपूर कमीत कमी 4350, जास्तीत जास्त 4831, सरासरी 4701. अमळनेर कमीत कमी 4500, जास्तीत जास्त 4695, सरासरी 4695. हिंगोली कमीत कमी 4500, जास्तीत जास्त 4800, सरासरी 4650. मेहकर कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4900, सरासरी 4700. ताडकळस कमीत कमी 4700, जास्तीत जास्त 4851, सरासरी 4750. मालेगाव कमीत कमी 4800, जास्तीत जास्त 4886, सरासरी 4850. यवतमाळ कमीत कमी 4405, जास्तीत जास्त 4790, सरासरी 4597. वाशिम कमीत कमी 4625, जास्तीत जास्त 4750, सरासरी 4650. हिंगोली खानेगाव नाका कमीत कमी 4650, जास्तीत जास्त 4700, सरासरी 4675. उमरेड कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 6900, सरासरी 6700. वाशिम अनसिंग कमीत कमी 4550, जास्तीत जास्त 4900, सरासरी 4750. मलकापूर कमीत कमी 4390, जास्तीत जास्त 4770, सरासरी 4320. दिग्रस कमीत कमी 4650, जास्तीत जास्त 4765, सरासरी 4735. सावनेर कमीत कमी 4575, जास्तीत जास्त 4783, सरासरी 4700. तळोदा कमीत कमी 4500, जास्तीत जास्त 4700, सरासरी 4600.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे ताजे कृषी शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.